मखमलाबाद परिसरातील नागरिकांना संसार शांत करण्यासाठी तसेच त्यांच्या मनशांतीसाठी पंचवटी प्रभाग सभापती सुनीता पिंगळे, पुंडलिक खोडे यांच्या पुढाकारातून श्री स्वामी समर्थ सेवा आणि संस्कार केंद्र उभारण्यात आले आहे. शासनाच्या पर्यटन व आमदार निधीतून हे सेवा केंद्र बांधण्यात आले आहे. या सेवा केंद्राचे उद्घाटन गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले. मखमलाबादच्या शांतीनगर येथे सुमारे एक कोटी खर्च करून हे संस्कार केंद्र उभारण्यात आले आहे. उद्घाटनानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार बाळासाहेब सानप, पंचवटी प्रभाग सभापती सुनीता पिंगळे, नगरसेवक पुंडलिक खोडे, प्रदेश उपाध्यक्ष सुनील बागुल, भिकुताई बागुल, संजय बागुल, ज्ञानेश्वर पिंगळे, चंद्रशेखर पंचाक्षरी आदी उपस्थित होते. आमदार बाळासाहेब सानप यांच्या शुभ हस्ते गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचा सत्कार करण्यात आला. नंतर अण्णासाहेब मोरे यांनी सर्वच लोकप्रतिनिधींना शुभ आशीर्वाद दिला. या परिसरातील नागरिकांना सन्मार्गाला लावण्याचे काम लोकप्रतिनिधी करीत असून स्वामींचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असल्याचं मोरेदादा यांनी सांगितले.
संधी प्राप्त करून दिलेली आहे आणि त्यामुळं एक सामुदायिक आदर, सामुदायिक बांधिलकी, सामुदायिक सहजीवन या देशात अन्य ठिकाणीसुद्धा निर्माण व्हावं हा त्यामागचा खरा आजचा कार्यक्रमाचा उद्घाटनाचं हे औचित्य होतं. पण मानव घडवणे, त्याला सन्मार्गाला लावणे, मनातील द्वैत घालवणे आणि या देशाला विकासाकडे नेणे या कार्याची ही खरी उद्दिष्ट आहे आणि ती निश्चितपणे या पुण्यभूमीत साकारू शकतील अशी आम्हाला खात्री आहे. पुनश्च आपणा सर्वांना शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. इथे थांबतो. श्री स्वामी समर्थ.
या केंद्रासाठी पर्यटन विकास निधी उपलब्ध झाल्याची माहिती आमदार सानप यांनी दिली.
सरकारच्या पर्यटन निधी आणि माझ्या आमदार निधीच्या माध्यमातून मी या भागातले आमचे ज्येष्ठ नगरसेविका आदरणीय भिकुताई बागुल, ह्या प्रभागाच्या दुसऱ्या नगरसेविका पिंगळेताई आणि पुंडलिकराव खोडे आणि सुनीलभाऊ बागुल, आम्ही एकत्रित असा प्रयत्न करून ह्या प्रभागामध्ये जे जे काही करणं शक्य होतं, धार्मिक मठ मंदिरं, त्यातलाच एक भाग म्हणून हे आपलं स्वामी समर्थ केंद्र हे साधारणतः एक कोटीच्या आसपास आपण ते मंजूर केलं. त्याचं माऊलींच्या हस्ते दोन वर्षापूर्वी भूमिपूजन झालं होतं, त्याचं आज उद्घाटन झालं. परंतु यामध्ये अजूनही काही आपण पैसे धरलेले, एक चांगली ग्रंथ जी निधी असते राज्य सरकारची, त्या निधीच्या माध्यमातून चांगलं असं ग्रंथालय, सी सी टी व्ही कॅमेरे हे काम एक महिन्या दोन महिन्यामध्ये नक्की होईल. यासाठी माऊलींचा आम्हाला आशीर्वाद, मार्गदर्शन कायम लाभतं. माऊली जसं जसं आम्हाला धार्मिक कामाला व इतर कामाला सूचना करतात त्या पद्धतीने आम्ही काम करीत असतो.
पंचवटी प्रभाग सभापती सुनीता पिंगळे यांनी आमदार सानप यांचे आभार मानले.
गुरुमाऊलींच्या हस्ते करण्यात आले. यासाठी कार्यसम्राट आमदार बाळासाहेब सानप यांनी एक कोटी रुपये निधी देऊन आज या मंदिराचं उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष सुनील भाऊ बागुल, आमच्या ज्येष्ठ नगरसेविका भिकूबाई बागुल, आमचे ज्येष्ठ बंधू संजयजी बागुल यांच्या आज यांच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन घेण्यात आलं. तसेच या प्रभागा सहामध्ये सानप साहेबांनी सत्तर ते ऐंशी कोटी निधी दिलेला आहे. त्यामध्ये काही कामं झालेली आहे. रस्ते, रस पाईपलाईनी, रस्ते, व्यायामशाळा असतील, ग्रीन जिम असतील, गार्डन असतील, तौली डोंगर असेल, अशा अनेक ठिकाणी कामं झालेली आहे आणि काही कामं मंजूर आहे, काही कामं चालू आहे. मी आमच्या प्रभागाच्या वतीने, चारही नगरसेवकांच्या वतीने साहेबांचे मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमास महापौर रंजना भानसी, आमदार देवयानी फरांदे, विजय साने, माजी आमदार वसंत गीते, दामोदर मानकर, चंद्रशेखर पंचाक्षरी आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यात श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र मखमलाबाद शाखेचे अध्यक्ष व कार्यकारी मंडळाने विशेष परिश्रम घेतले. N C N news साठी रोहन दानी, नाशिक.